नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा विधानसभात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात फूट. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. जिल्हा परिषदच्या माजी सभापती उज्ज्वला बोढारे यांनी आमदार समीर मेघे यांच्या प्रयत्नाने महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कोराडी येथील निवासस्थानी भाजप प्रवेश घेतला. यासोबतच पंचायत समितीचे माजी सभापती, माजी पंचायत समिती सदस्य, हिंगणा नगर पंचायतचे नगरसेवक, ग्रामपंचायतचे सरपंच सदस्य व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस यातील पदाधिकारी यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश घेतला. हिंगणा विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला हा मोठा धक्का. मागील 2024च्या विधानसभा निवडणुकीत आमदार समीर मेघे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उज्ज्वला बोढारे यांना उमेदवारी मिळावी यासाठी माजी मंत्री सुनील केदार यांनी प्रयत्न केले होते, परंतु माजी मंत्री रमेशचंद्र बंग यांनी हिंगणा विधानसभा क्षेत्रातून आपली उमेदवारी घेऊन समीर मेघे यांच्या विरोधामध्ये उभे होते. यामुळे उज्ज्वलाताई बोढारे ह्या नाराज होत्या. बोढारे या भाजपमध्ये प्रवेश करतील अशी कोणालाही शक्यता नव्हती, परंतु आमदार समीर मेघे यांनी हे करून दाखवले आणि मोठ्या पाठबळासह उज्ज्वला बोढारे या भाजपमध्ये प्रवेश केलेला असून यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हिंगणा तालुका अध्यक्ष प्रवीण खाडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस माजी अध्यक्ष आशिष पुंड, नगरपंचायत हिंगणातील गटनेते गुणवंतराव चमाटे, नगरसेविका रुपाली पुंड, विशाल लोणारे, माजी सभापती रुपाली खाडे, माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र उईके, अनुसया सोनावरे, लीलाधर दाबे, डॉक्टर हिरणखेडे यांच्यासह
शरद पवार गटांच्या अत्यंत प्रामाणिक आणि ऊर्जावान नेत्या, जिल्हा परिषदेच्या सभापती उज्ज्वलाताई बोढारे आणि 18 सरपंच आणि 90 ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे मोठ्या प्रमाणावर सदस्य आज समीर मेघे यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे.
नागपूर जिल्ह्याकरता हा दिवस फार आनंदाचा आहे. उज्ज्वलाताई बोढारे एक सक्षम नेतृत्व आज भाजपमध्ये आले आहेत.
याचा किती फटका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला बसेल आणि हा मोठा फटका राष्ट्रवादीसाठी असेल?
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमध्ये एक मोठा विजय हिंगणा विधानसभा मतदारसंघामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला होईल. कारण जी काही मतं विधानसभा निवडणुकीमध्ये रमेश बंग साहेबांना हिंगणा विधानसभेत मिळाली होती, ती सर्व मतं म्हणजे इतका मोठा मताचा गठ्ठा आज भाजपमध्ये ॲड झालेला आहे. आणि केवळ मताकरता नाही, तर उज्ज्वलाताई बोढारे या प्रामाणिक कार्यकर्त्या आहे, संघटनेच्या कार्यकर्त्या आहे, यांचा उपयोग संघटनेला होईल आणि मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचा विचार हा समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचेल, याकरता त्यांनी या ठिकाणी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे.
उद्धव ठाकरे.
यासोबतच 16 ग्रामपंचायतचे सरपंच, 3 पंचायत समिती सदस्य, 90 ग्रामपंचायत सदस्य यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. राज्याचे प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार समीर मेघे, जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, माजी आमदार राजू पारवे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.